आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रॉपर्टी कार्डसाठी शिंदखेडा भाजप आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शन करत दिले निवेदन. Dhule जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शिंदखेडा माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. शिंदखेडा शहरातील जनतानगर गट क्रमांक तीनशे बासष्ट आणि सावतानगर गट क्रमांक तीनशे सत्तेचाळीस मधील शेकडो करदात्यांना अनेक वर्षापासून प्रॉपर्टी कार्ड आणि सातबारा उतारा मिळत नसल्यानं या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली आहे. जनता नगरातील भूखंड एकोणीसशे सत्याहत्तर साली भूमिहीन शेतमजुरांना वाटप करूनही त्यांना अद्याप प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे सावता नगरातील रहिवाशांकडे खरेदी खत असूनही त्यांना सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड नसल्यानं शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहावं लागतंय. येत्या सतरा सप्टेंबरपासून सुरू झालेल्या सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत या दोन्ही वस्त्यांमधील नागरिकांचे प्रश्न तातडीनं सोडवून त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून द्यावेत, अशी मागणी भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी तसेच शिंदखेडा शहरातील सावतानगर येथील अनेक रहिवाशांनी केली आहे. यासाठी संबंधित विभागांना तात्काळ निर्देश देण्याची विनंतीही जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन
प्रॉपर्टी कार्ड, सातबारा उतारा, सातबारा उतारा, property card, property card, property card, सातबारा उतारा. भारतीय जनता पार्टी शिंदखेडाच्या माजी पंचायत समिती सदस्य म्हणून मी माननीय जिल्हा पालकमंत्री महोदय मंत्री जयकुमार भाऊ यांना शिंदखेडा येथील गट नंबर तीनशे बासष्ट अब्लिक एक तसेच गट नंबर तीनशे सत्तेचाळीस सावतानगर येथील बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी रहिवास करीत असलेले सर्व जे प्लाटधारक लोक आहेत आणि या संदर्भात सेवा पंधरवाडा म्हणून शासनाचा जे आर निघाला, त्याच्या माध्यमातून जे काही पूर्वीचे लोक राहत आहेत त्यांना सातबारा उतारा प्रॉपर्टी कार्ड शासनामार्फत मिळणार आहे, परंतु त्याविषयी संबंधित जे अधिकारी आहेत ते आम्हाला कुठलं कुठलं उत्तर देत आहेत. मंत्री महोदयांच्या निवेदनावर, आमच्या निवेदनावर मंत्री महोदयांनी शिफारस केलेली आहे की तारांनी अप्रमाणे सर्व कारवाई व्हावी असं आम्ही एकोणीस नऊ आठला नऊ नऊला पंचवीस रोजी माननीय कलेक्टर साहेब तसेच मी या ठिकाणी एक मोठं जनआंदोलन उभारणार, अन्नत्याग उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही तोपर्यंत.
मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.